नमस्कार, मी निकिता सावंत. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. भारतीय जनता पार्टीच्या नवीन जिल्हाध्यक्षांची निवड जाहीर झाली असून अहिल्यानगर जिल्ह्यात पुन्हा एकदा दक्षिणमध्ये गेले पस्तीस वर्षे पक्षाशी एकनिष्ठ असलेले दिलीप भालसिंग यांना दुसऱ्यांदा संधी देण्यात आली. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षांपासून प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष निवडीची प्रक्रिया गेल्या तीन महिन्यांपासून सुरू आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा तिढा सुटला. पक्षातील असलेल्या आणि संघटनेतील जबाबदाऱ्या पार पाडलेल्या वाळकी तालुका नगर येथील दिलीप भालसिंग यांच्यावर पुन्हा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. गावातील शाखा प्रमुख, दक्षिण जिल्हाध्यक्ष असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. त्यांनी तीन वेळा तालुकाध्यक्ष पद सांभाळले आहे. दोन हजार सोळा मध्ये भाजपा किसान मोर्चाच्या सरचिटणीस पदाची त्यांच्यावर जबाबदारी होती. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशस्तरावरून जिल्हाध्यक्षांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. त्यात अहिल्यानगर जिल्ह्यात पुन्हा जुन्यांनाच संधी देण्यात आली. दक्षिण जिल्हाध्यक्षपदी दिलीप भालसिंग व उत्तर जिल्हाध्यक्षपदी नितीन दिनकर यांची फेरनिवड करण्यात आली. राज्यातील अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांच्या निवडी प्रदेश पातळीवरून जाहीर करण्यात आल्या. प्रदेश निवडणूक अधिकारी आमदार चैनसुख सेठी यांनी या निवडी जाहीर केल्या. अहिल्यानगर जिल्ह्यात दक्षिण आणि उत्तर अशा दोन्ही जिल्हाध्यक्षांना पुन्हा संधी मिळाली आहे. अहिल्यानगर दक्षिणच्या जिल्हाध्यक्षपदी दिलीप भालसिंग यांची फेरनिवड करण्यात आली. दिलीप भालसिंग हे भाजपचे जुने निष्ठावान व सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कार्यकाळात विधानसभा निवडणुका पार पडल्या. त्यात पक्षाला घवघवीत यश मिळाले. ते आमदार शिवाजी कर्डिले यांचे निकटवर्तीय मानले जातात. तीन वर्षांपूर्वी त्यांच्यावर भाजपा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी टाकण्यात आली होती. त्यांचं कार्य बघून भाजप पक्षश्रेष्ठींनी पुन्हा त्यांना संधी दिली. जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील मान्यवर त्यांना शुभेच्छा देत आहेत. यावेळी भालसिंग म्हणाले, पक्षाने माझ्यावरती जी जबाबदारी टाकली आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन. तर चला पाहूया आपले मनोगत व्यक्त करताना अहिल्यानगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग काय म्हणाले.
नमस्कार. आज अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदी पक्ष नेतृत्व या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, प्रदेशाचे महामंत्री विजूभाऊ, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब, आदरणीय सभापती राम शिंदे साहेब, आपले नेते आदरणीय कर्डिले साहेब, मोनिकाताई, विक्रमदादा पाचपुते या सर्वांनी माझ्यावर पुन्हा एकदा जिल्हाध्यक्षपदाची या ठिकाणी जबाबदारी टाकली आणि ही जबाबदारी टाकताना आता पुढचा काळ हा आत्ताच लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या आणि आता कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, झेडपी आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, नगर परिषद आहेत. थोडीशी या ठिकाणी पक्ष पातळीवर जसा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आत्ता विधानसभेला जसा एक नंबर पक्ष राहिला तसंच जिल्ह्यात या ठिकाणी आदरणीय नेत्यांच्या नेतृत्वाखाली आणि संघटनेच्या बळावर परत एकदा भारतीय जनता पार्टी जिल्ह्यात सर्व निवडणुकात एक नंबर महायुतीला बरोबर घेऊन राहील अशी आम्ही कार्यकर्त्याची तशी टीम, तशी फळी, तशी नेतृत्वाचा विश्वास, जनतेचा विश्वास संपादन करून आम्ही लोकांसमोर जाणार आहे. जनतेचे ज्या अडचणी आहेत, सरकारच्या काही योजना असतील त्या जनतेपर्यंत नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जनतेचा आणि सरकारमधला दुवा म्हणून संघटना ही आम्ही काम करून या ठिकाणी येणारा काळ हा शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा राहील असा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे.